नमस्कार माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक गोष्ट सांगणार आहेत. खूप महिन्यांपासून ही गोष्ट माझ्या पोटामध्ये होती. ही कुणाला सांगावं ह्याकरता मी खूप विचार केला. त्यानंतर मी असं ठरवलं की यूट्यूबवर ही गोष्ट सांगावं की माझं मन हे हलकं होईल. त्याकरता मी तुम्हाला आज माझ्यासोबत घडलेली ही गोष्ट सांगणार आहेत. माझं नाव कविता. मी एका तालुक्यामध्ये शिकत होते, 9वीला होते. त्याच वेळेस माझ्या वर्गामध्ये एक नवीन ॲडमिशन झालं होतं. तो मुलगा खूप हुशार आणि सुंदर होता. तो मला खूप आवडला होता. पण मी त्याच्याशी बोलायचं कसं त्याकरता खूप विचार केला. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण ह्याच्याकडून काही नोट्स घेऊ शकतो. त्या कारणामुळे मी त्याच्याशी बोलायला लागले आणि तोसुद्धा माझ्याशी बोलत होता, कारण मुलींना हुशार मुलं हे खूप आवडतात. हळूहळू करत आमची 9वी ही संपली आणि आपल्या जीवनातलं सर्वात मोठा वर्ग म्हणजे 10वा. 10वीत मी त्याच्यासोबत जास्त जवळ राहत होते, कारण अभ्यास भरपूर करायचा होता आणि तो मला खूप चांगल्या पद्धतीने शिकवत असायचा. बघता बघता एक वर्ष निघून गेलं आणि 10वीची परीक्षा झाली आणि आम्हाला सुट्ट्या लागल्यात. पेपर आमचे खूप छान गेले होते. जो अभ्यास केला होता तोच पेपरमध्ये आला होता. त्यामुळे आम्ही निश्चिंत होतो. आम्हाला माहीत होतं की आम्ही पास होणार आहे. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात. उन्हाळ्यात गावाकडचं वातावरण हे वेगळंच असायचं. सगळीकडे ओसाड, शेतांमध्ये काही पीक नसायचं, कारण दुष्काळ भाग होता आमचा. आणि आम्ही दोघं जवळजवळ 10 दिवसापासून भेटलो नव्हतो. आता आमचं रोज त्याचा विचार माझ्या डोक्यात येत होता आणि कधी एकमेकांना भेटू असं झालं होतं, कारण शाळेत आम्ही रोज भेटायचो. आणि 10 दिवसानंतर एक दिवशी आम्ही दोघं भेटलो. दुपारची वेळ होती आणि घरात कोणी नसल्यामुळे मी बाहेर निघाले. त्याच्यासोबत फिरत फिरत त्याच्या शेतात गेले. त्याच्या शेतामध्ये मोठी विहीर होती आणि त्या विहिरीला खूप पाणी होतं. त्यामुळे त्यांचं शेत हे खूप हिरवंगार होतं. त्यावेळेस त्याने माझा हात धरला आणि मला म्हणला, चल तू. हात धरल्यानंतर मला थोडा रागच आला त्याचा, की ह्याने माझा हात कसं काय धरला. पण त्याने पुन्हा माझा हात धरला आणि मला म्हणे, चल. आणि त्याने मला अशा ठिकाणी नेलं, एवढं रम्य वातावरण होतं की पाण्यांचा खळखळ खळखळ करणारा आवाज, पक्ष्यांचा आवाज आणि चौकडे हिरवंगार वातावरण. मी ते बघून थक्क झाले. आम्ही एका वट्ट्यावर बसलो आणि त्याने माझ्या खांद्यावर हात टाकला.
मला ते थोडं अवघडल्यासारखं वाटलं, पण मी त्याचा हात काढला नाही. मग त्याने हळूहळू करत माझ्या जवळ आला आणि मला बी थोडं कसं तरी होऊ राहिलं होतं. त्यावेळेस आमच्या दोघात असं काही घडलं जे घडायला नव्हतं होतं. त्यानंतर आम्ही दोघं खूप वेळ बोलत बसायचो. पण नंतर माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी एक स्थळ बघितलेलं होतं. आईवडिलांना नकार देता नाही आलं, कारण ज्या आईवडिलांनी मला लहानाचं मोठं केलं, त्यांनी माझ्याकडून खूप स्वप्न बघितले होते, ते मला साकार करणं होतं. त्यांना मला नाराज करायचं नव्हतं, त्यामुळे मी काहीच बोलले नाही. इकडं तो मला म्हणत होता आपण पळून जाऊ, लग्न करू, पण मला ते योग्य नाही वाटलं मित्रांनो. मी काही नच बोलता आईवडिलांनी ठरवलेल्या मुलाशी लग्न केलं. माझं लग्न झालं आणि माझा नवरा हा खूपच हुशार होता आणि चांगल्या ठिकाणी नोकरीला सुद्धा होता. माझ्या आईवडिलांनी बघूनच माझं या मुलाशी लग्न लावलं होतं. माझं लग्न झाल्यानंतर आम्ही केरळला हनीमूनला गेलो होतो. आम्ही 5 दिवस तिथं राहिलो, खूप एन्जॉय केला. त्यांनी माझे सर्व स्वप्न साकार केले आणि आम्ही खूप खरेदीही केली. त्यांनी माझ्या आईवडिलांकरता खरेदी केली, त्याच्या आईवडिलांकरताही खरेदी केली. 5 दिवसानंतर आम्ही शहरात आलो. आणलेलं सर्व सामान आम्ही आमच्या आईवडिलांना दिलं. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. मला जे हवं ते आणून देत होता. त्यांनी एकदासुद्धा मला ओरडून बोललं नव्हतं. आता मी त्याच्या खूप प्रेमात पडले होते. मला आता त्या मुलाची आठवणसुद्धा येत नव्हती. पण एक दिवस असं झालं मित्रांनो, मी 3:30 वाजता TV बघत होते. नवरा नोकरीला गेला होता आणि अचानक रूमची बेल वाजली. मी दरवाजा उघडला आणि समोर बघून मी थक्क झाले. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या तोंडातून दोनच शब्द बाहेर पडले, जा तू जा, इथं कशाला आलास? मित्रांनो, त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणला, माझ्याशी फक्त 2 मिनिटं बोल तू. मी 6 महिन्यापासून तुझ्या आठवणीत पागल झालो आहे. मला फक्त तुझ्याशी बोलायचं आहे. त्याच्या डोळ्यातलं पाणी बघून मलाही कसं तरी वाटलं. मी त्याला रूमच्या आतमध्ये बोलवलं, त्याला चहा पाणी केली आणि मी त्याच्यासोबत 2 शब्द बोलले. तो मला म्हणत होता की मी तुला विसरू शकत नाही. मग मी त्याला सांगितले, हे बघ रे, तू एखाद्या चांगल्या मुलीशी लग्न करून घे. एकदा लग्न झाल्यानंतर तूही हळूहळू विसरून जाशील, तुलाही माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल. मित्रांनो, मला तुम्ही सांगा, मी हे योग्य केलं का? मला कमेंटमध्ये जरूर सांगा.
त्याला कसं तरी समजून त्या दिवशी मी पाठवून दिलं. पण तो गेल्यानंतर मलाही माझे जुने विचार हे ताजे झाले होते. मलाही त्याचा विचार येऊ लागला होता. मग काही दिवसांनी तो माझ्या घरी आला आणि त्यांनी मला एक गोड बातमी दिली. त्यांनी सांगितलं, मी एका मुलीशी लग्न करायला तयार झालेलो आहे. ती मुलगीही या शहरातच राहते आणि आमचं ह्या तारखेला लग्न आहे. मला थोडा समाधान वाटला की जो मुलगा माझ्यासाठी सर्वस्व सोडून बसला होता, आज तोही संसाराच्या मार्गी लागलेला आहे. हे ऐकून मला खूप बरं वाटलं. तर मित्रांनो, ही माझी गोष्ट होती जी मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? मी घेतलेला हा निर्णय ही योग्य होता का? का मी तिच्यासोबत पळून जायला पाहिजे होती? का आईने जे केलं तेच योग्य होतं? पण जे झालं ते झालं, पण मी जे केलं हे माझ्याकरता योग्य आहे. फक्त मला तुमचा विचार हवा आहे. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.